Rojeknavinvishay मध्ये मित्रांनो आजचा विषय आहे ही मस्ती येती कुठून. आता तुम्ही म्हणाल की ही मस्ती येती कुठून म्हणजे, तर मित्रांनो माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. फार गंभीर विषय आहे जर तुम्ही मनावर घेतला तर. मित्रांनो बघा, अनेक ठिकाणी आपण बघतो की जर एखाद्या व्यक्तीचं उदाहरण घ्यायचं म्हणलं, जर समजा त्यानं स्वतःचे पैसे देऊन आईस्क्रीम खरेदी केलं तर त्या आईस्क्रीमचा कप आहे किंवा चमचा किंवा त्याचं झाकण हा चाटून पुसून खातो. पाक त्याच्यामध्ये असं जीभ जात नसेल तर घालून तो खातो. पण तेच आईस्क्रीम जर एखाद्या फंक्शनमध्ये मिळालं तर कुत्र्यानं खाल्ल्यागत खाऊन टाकून देतो. दुसरा भाग जर बघितलं तर स्वतःच्या पैशानं जर एखाद्या हॉटेलमध्ये गेलात आणि जर स्वतःच्या पैशानं ते जेवण विकत घेतलं तर ते जेवण मात्र पूर्ण ताट पुसून खातो. पण एखाद्या कार्यक्रमात जर गेलो आणि त्या ठिकाणी पंचपक्वान्न जेवण असलं तर तिथं मात्र कुत्र्यानं खाल्ल्यागत खातो. म्हणजे ही मस्ती येते कुठून हो? शेवटी काही जर केलं तर ते अन्न आहे. अन्नाची मस्ती तुम्ही करताना तर ती खरंच भविष्यात देव कुठं ना कुठं तर तुम्हाला त्याची किंमत दाखवेल. तर म्हणून मी म्हणतो की स्वतःच्या पैशानं दिलं तर चाटून पुसून खायचं आणि दुसरा देतोय म्हणलं तर कुत्र्यागत खायचं. तर यालाच मी म्हणतो ही मस्ती येतो येते कुठून. जर तुम्हाला माझा हे मुद्दा योग्य वाटत असेल तर मित्रांनो, असं जर कोण काय वागत असेल ना त्याला हे व्हिडिओ फॉरवर्ड करा, त्याला समजू दे की अन्नाची मस्ती करायची असते का नाही. वेळ पडल्यानंतर कळल. आणि जे लोक असे अन्नाची मस्ती करतात ना, जे अन्न बर्बाद करतात ना, त्यांनी आयुष्यात एक दिवस जेल जावा, जेलमध्ये एक दिवस जेलमध्ये जाऊन आलात ना त्याची किंमत कळेल. तर माझ्या आजच्या विषयाचं किती तुमच्यावर परिणाम होतोय बघू, परिणाम व्हावा अशा अपेक्षेने मी हा व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.